अवधूत चिंतन श्री gurudevdutta. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, मी तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ वगळू नका, कारण यामध्ये तुमचे आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे असे आशीर्वाद आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिल्यास तुम्ही तुमचे चांगले आशीर्वाद गमावू शकता. त्यामुळे हा संदेश शांतपणे ऐकावे. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमाविले काय गमाविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदामुखी, प्रेमानेच जग जिंक तू, मग होशील सुखी. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले असेल. वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. मला माहीत आहे तू सध्या खूप चिंतेमध्ये आहेस, अडचणीमध्ये आहेस, पण मी तुझा देव आहे आणि मी तुला संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश मिळवून देऊ इच्छितो. पुढील 12 तासात तुम्ही प्रचंड आनंद, प्रेम, संपत्ती आणि उत्तम आरोग्य यांनी परिपूर्ण व्हाल. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आनंद, संपत्ती, परिपूर्ण आरोग्य आणि कधीही न संपणारी समृद्धी यामध्ये अद्भुत गोष्टी मिळणार आहेत. माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मी या आठवड्यात तुमच्या जीवनातील आशीर्वाद वाढवीन. तुम्हाला कदाचित विश्वास ठेवणे कठीण जाईल, परंतु माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. मी गुणाकार करणारा देव आहे आणि मला तुमच्यावर भरपूर आशीर्वादांचा वर्षाव करायचा आहे. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते.
तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा माझे स्वामी समर्थ आहेत असे म्हणत चला. मग बघा स्वामी तुमचे काम कसे पूर्णत्वास नेतात. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहीत आहे मी कधी कोणाचं वाईट केलं नाही असं नेहमी स्वतःच्या मनाला सांगत जा आणि तुझे चांगले कर्म करत जा. तुझं कुणीही वाईट करू शकणार नाही. चमत्कार आणि आशीर्वाद तुमच्या मार्गावर आहेत. विश्वास ठेवा की येणारा आठवडा तुम्हाला भरपूर आनंद, मौल्यवान आठवणी, उल्लेखनीय लोक, आशीर्वाद आणि सामान्यापेक्षा जास्त काहीतरी देणारा असेल. तुमचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. विश्वास ठेव माझ्यावर. दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय मी पहिला दरवाजा बंद करणार नाही. धनाने नाही तर मनाने श्रीमंत हो, कारण मंदिरावर कळश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागते. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. धैर्याने धैर्याने त्याच मार्गावर चालत राहायचे असते. ज्याने तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नको, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही.
अरे बाळा, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, जरा थोडा धीर धर. काही अंतरावर तुला माझ्या नावाचा किनारा नक्कीच नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. उशीर होईल पण सगळं चांगलं होईल. तुला जे पाहिजे तसंच होईल. हे दिवसही सरतील. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुळीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीच नसतं. चांगले होणार हे मनात धरून चल, बाकीचं मी पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल आणि निश्चितच तुझ्या इच्छा सर्व पूर्ण होईल. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. प्रयत्न सोडू नको. सुरुवात नेहमी कठीण असते, पण शेवट गोड असतो. तुझी चिंता व्यर्थ आहे, कारण तुझ्या पाठीशी प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक आहेत. एकदा मनापासून मला हाक मारून तर बघ. तुझ्या हाकेला नाही धावून आलो तर मग बोल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.